Hello, good morning. आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेअर मार्केटच्या बाराखडीमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. काल जर आपण बघितलं तर bank Nifty gap down open झालं. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर मार्केट एकाच रेंजमध्ये खेळत होतं. बराच वेळ जर मार्केटने बघितला की आपला जो सपोर्ट होता एकोणपन्नास सातशे, त्या सपोर्टला मार्केटने बराच वेळ टाइमपास केलेला आहे. आणि काल जर बघितलं तर काल दिवसभर बँक निफ्टी साईडवेजमध्ये राहिलेली आहे. आता बँक निफ्टी आलेली आहे अशा सपोर्टवरती की जो मागच्या आठवड्यामध्ये काही दिवसापूर्वी बँक निफ्टीने हा सपोर्ट घेतलेला होता. साधारण इथे सहा ऑगस्टला सहा ऑगस्टला सपोर्ट घेतल्यानंतर तिथून बँक निफ्टीने साधारण पन्नास आठशे वीस पर्यंत बाउन्स सुद्धा दिलेला होता. आणि आता परत मार्केट त्याच सपोर्टला आलेलं आहे. म्हणजे या ऑगस्ट महिन्यामध्ये जर आपण बघितलं तर मागचा आठवडा मार्केट पन्नास आठशे ते एकोणपन्नास सातशे पन्नास या नऊशे पॉईंटमध्ये रॅली दिलेली आहे. आणि उद्यासाठी जर आपण महत्त्वाच्या लेवल बघितल्या तर बँक निफ्टी एकोणपन्नास हजार सातशे शेहेचाळीसची क्लोजिंग आहे. बँक निफ्टीसाठी जो रेजिस्टन्स असणार आहे तो रेजिस्टन्स आहे पन्नास हजार. जर पन्नास हजाराच्या वरती बँक निफ्टी क्लोजिंग देते तरच आपण इथे तेजीचा विचार करू शकतो. जर पन्नास हजाराच्या वरती क्लोजिंग दिली तर आपण मार्केटमध्ये थोडा अपट्रेंड येऊ शकतो, ज्याचा आपल्याला पहिला टार्गेट असणार आहे पन्नास तीनशे, टार्गेट दुसरा असणार आहे पन्नास सहाशे पाच आणि टार्गेट तिसरा असणार आहे पन्नास आठशे चाळीस. पण हा केवळ ज्या वेळेस मार्केट पन्नास हजारच्या बँक निफ्टी क्लोजिंग देईल त्यावेळेस, तोपर्यंत पन्नास हजारच्या वर क्लोजिंग दिली तरच आपण बाईंगचा विचार करणार आहोत. नाहीतर उद्या मार्केट गॅपअपमध्ये ओपन होईल. पन्नास हजाराच्या आसपास जर ओपन झाला तर रेजिस्टन्स आहे, त्या रेजिस्टन्सवरनं परत खाली येऊ शकतं. सध्या जर मार्केटची बघितलं तर व्होलॅटिलिटी जास्त आहे, त्यामुळे जर बँक निफ्टी पन्नास हजारच्या वर क्लोजिंग देत असेल तरच आपण तेजीचा विचार करतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यासाठी पन्नास हजाराच्या रेजिस्टन्स ब्रेक करणं गरजेचं आहे. म्हणजे तिथून आपल्याला पाचशे सातशे आठशे पॉईंटची मुवमेंट मिळू शकते पन्नास हजाराच्या वरती. आणि एकोणपन्नास हजार सहाशे सत्तरचा सपोर्ट आहे. जर गॅप डाऊन झालं तर एकोणपन्नास सहाशे सत्तर हा रेजिस्टन्स असणार आहे. त्याच्यामुळे या बँक निफ्टीच्या लेवल आहेत, तर या बँक निफ्टीच्या लेवलवरती लक्ष ठेवू शकता. त्यानंतर जर आपण बघितलं तर निफ्टीच्या लेवल, निफ्टीमध्ये जर आपण बघितलं निफ्टी सुद्धा गॅप डाऊन ओपन झाली. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर मार्केट ह्याच लेवलला खेळत होते. I T sector काल अप असल्याने निफ्टीमध्ये थोडीफार काल बाईंग होती, म्हणजे निफ्टी काल स्ट्रॉंग होती बँक निफ्टीपेक्षा. म्हणजे निफ्टीने आपल्याला एक थोडीशी इथून बाउन्स बॅक रॅली दिलेली आहे शंभर पॉईंटची, पण निफ्टी काल बघितलं तर ह्या रेंजमध्ये राहिलेली आहे. आता निफ्टीसाठी उद्या महत्त्वाचा जो रेजिस्टन्स असणार आहे तो रेजिस्टन्स निफ्टीसाठी असणार आहे चोवीस हजार दोनशे. जर निफ्टी चोवीस हजार दोनशेच्या वर क्लोजिंग देते, हा निफ्टीसाठी महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे. जर चोवीस दोनशेच्या वर निफ्टी क्लोजिंग देते तर आपल्याला टार्गेट मिळेल चोवीस दोनशे शहात्तर ते ऐंशी, चोवीस तीनशे तीस आणि त्यानंतर चोवीस चारशे वीस इथपर्यंत टार्गेट आपल्याला मिळू शकतो.
पण त्यासाठी चोवीस दोनशेचा रेजिस्टन्स महत्त्वाचा आहे. आणि जर निफ्टी चोवीस शंभरच्या खाली आली तर साधारण तेवीस नऊशे तेवीस सातशे पंचावन्न पर्यंत येऊ शकते. त्यामुळे उद्याच्या निफ्टीची क्लोजिंग महत्वाची आहे. जर चोवीस हजार दोनशेच्या वर निफ्टीने क्लोजिंग दिले तर निफ्टी तिकडनं बाईंगमध्ये येते. त्यासाठी उद्या आपल्याला बघावं लागेल की मार्केट नक्की क्लोजिंग कुठे देतं. तर जर हे बघितलं आपण बँक निफ्टी आणि इथे बघितलं आपण निफ्टी, तर या बँक निफ्टी आणि निफ्टीच्या लेवल असतील. जर मार्केट गॅपअपमध्ये ओपन झालं तर ह्या रेजिस्टन्सच्या वर मार्केटने सस्टेन्स होणं गरजेचं आहे, क्लोजिंग देणं गरजेचं आहे, तर आपण तेजीचा विचार करू शकतो. तर या होत्या निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल. अशाच आपला जर लेवल हवे असतील तर आपला शेअर मार्केटची बाराखडी YouTube channel, Telegram channel subscribe करा. आपण नक्कीच तिथे योग्य प्रकारे मराठी माणसाला सहकार्य करण्याचे काम करत आहोत. त्यामुळे तुम्हाला जर लेवल आवडत असतील तर नक्कीच लाईक करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.